नमस्कार, मी तुमचा मित्र ShriramKadam. आज आपण घाटसावळी या रेल्वे स्टेशनच्या ग्राउंड लेवल कामाचा आढावा पाहणार आहोत. ही माझ्या पाठीमागे जी दिसत आहे ही घाटसावळी या रेल्वे स्टेशनची इमारत हे दिसत आहे. हे घाटसावळी या रेल्वे स्टेशनचं एंट्री गेट. तर चला मग आपण आता घाटसावळी या रेल्वे स्टेशनच्या इमारतीचा तसेच इतर होत असलेल्या कामाचा आढावा पाहणार आहोत. चला तर मग आता आपण आतमध्ये जाऊन या रेल्वे स्टेशनच्या कामाचा आढावा पाहू. ही आहे घाटसावळी रेल्वे स्टेशनची इमारत आणि हे एंट्री गेट. आपण एंट्री गेटने आतमध्ये जात आहोत. आपण या अगोदर एका महिन्यापूर्वी या रेल्वे स्टेशनच्या इमारतीचा आढावा घेतलेला आहे. त्यावेळेस आपण आलो त्यावेळेस या इमारतीचं फक्त काम झालेलं होतं, गिलावा राहिलेला होता. तसेच आता गिलावा आणि हे ज्या खिडक्या दिसत आहेत त्या खिडक्या बसवून पूर्ण बिल्डिंगचं काम झालेलं आहे. चला तर मग आपण एंट्री गेटनं आतमध्ये जाऊन पाहू की काय काय नवीन काम झालेलं आहे. हे एंट्री गेटनं आपण आतमध्ये जात आहोत. या ठिकाणी ह्या खिडक्या दिसत आहेत. या प्रवाशांना तिकीट काढण्यासाठीच्या तिकीट खिडक्या आहेत. तसेच आतमध्ये ही एक रूम आहे. या रूमचा पण गिलावा झालेला आहे. या ही खिडकी दिसत आहेत या तीन, या प्रवाशांना तिकीट काढण्यासाठीच्या खिडक्या आहेत. रेल्वे तिकीट काढण्यासाठी या ठिकाणी प्रवाशांना बसण्यासाठी जागा. पूर्ण इमारतीचा गेला हा गेट आहे. हा प्लॅटफॉर्मकडे जाणारा गेट हा दिसत आहे. या ठिकाणी या घाटसावळी या रेल्वे स्टेशनला एक फ्लॅट आणि एक पटरी होईल. सध्या ते एक पटरीचे होईल असे दिसत आहे. त्यानंतर भविष्यात अजून एखादी पटरी होईल असे चान्सेस आहेत. या ठिकाणी स्लीपर आलेले आहेत. ही आहे स्टेशनची बाजू. आपण या ठिकाणी रेल्वे स्टँड होणार आहे.
आणि हा जे कटाडा दिसत आहे, हा कटाडा याच्या बाजूला या ठिकाणी एक रेल्वे पटरी होईल. शकता बीड या घाटसावळी या रेल्वे स्टेशनपासून बीड या रेल्वे स्टेशनचे अंतर 23 किलोमीटर अंतरावरती. तसेच या दिशेला परळी वैजनाथ हे घाटसावळी या रेल्वे स्टेशनपासून 70 किलोमीटर अंतरावरती. तसेच घाटसावळी या रेल्वे स्टेशनपासून वडवणी रेल्वे स्टेशन 9 किलोमीटर अंतरावरती. या ठिकाणी रेल्वे स्टेशनपासून 500 मीटरच्या पलीकडे म्हणजे वडवणी साईडला पूर्ण पटरी आतरण्यात आलेली आहे. फक्त घाटसावळी या रेल्वे स्टेशनला या ठिकाणी लवकरच या ठिकाणचे पण काम पूर्ण होईल अशी आशा दिसत आहे. या दिशेला पुलाचे काम चालू आहे बीड या दिशेला, हे पाहू शकतात. याच ठिकाणी स्लीपर आलेले आहेत. हे बिल्डिंग. चला तर मग आपण आता वडवणी या दिशेने जाऊ. ज्या ठिकाणी रेल्वे पटरी आतरण्यात आलेली आहे त्या ठिकाणचा आढावा घेऊ. मित्रांनो, आपण आलो आहोत घाटसावळी या रेल्वे स्टेशनपासून एक किलोमीटर अंतरावरती हे रेल्वे पटरी आतरण्याचं काम या ठिकाणी झालेलं आहे, हे आपण पाहत आहोत. आपण जात आहोत या दिशेला बीड आणि घाटसावळी रेल्वे स्टेशन. बीडवासी ज्या क्षणाची आतुरतेने वाट पाहत आहेत ती म्हणजे बीड जिल्ह्याला रेल्वे कधी धावणार, या त्यांच्या स्वप्नाला लवकरच यश येईल असे दिसत आहे. पाहू शकतात काम अगदी गतीनं आणि वेगानं चालू आहे हे आपण पाहत आहोत. आपण घाटसावळी या रेल्वे स्टेशनच्या दिशेने जात आहोत. तिथे टावर दिसत आहे, त्या ठिकाणी घाटसावळी रेल्वे स्टेशन आहे. रेल्वे पटरी आतरण्यात आलेली आहे या ठिकाणी.
Nagar Beed हा रेल्वे मार्ग मध्य रेल्वे विभाग सोलापूर या विभागाअंतर्गत या रेल्वेचं काम चालू आहे. या घाटसावळी या रेल्वे स्टेशनपासून किंवा या रेल्वे स्टेशनचा किती गावांना फायदा होणार आहे हे आपण पाहणार आहोत. घाटसावळी या रेल्वे स्टेशनपासून ही बकरवाडी या दिशेला 1 किलोमीटर अंतरावरती, तसेच SP sugar कारखाना युनिट 2 म्हणून हा जो बॉयलर दिसत आहे हा शुगर कारखान्याचा बॉयलर आहे. अगदी 500 मीटर अंतरावरती असलेला हा कारखाना, याला पण या रेल्वे स्टेशनचा फायदा होईल. तसेच या दिशेला मन्यारवाडी 4 किलोमीटर अंतरावरती, तसेच या बाजूला मैंद हे 5 किलोमीटर अंतरावर, दिशेला मंकुरवाडी हे 6 किलोमीटर अंतरावरती आणि या दिशेला घाटजवळा 4 किलोमीटर अंतरावरती या सर्व गावांना या घाटसावळी या रेल्वे स्टेशनचा फायदा होणार. तर मग आपण आता पाहणार आहोत हा घाटसावळी रेल्वे स्टेशन लगतचा 1 किलोमीटर अंतरावरती असलेला ब्रिज. पहा या ब्रिजची नदीवर असलेला हा पूल, हा भरावा चालू आहे. या इथपर्यंत रेल्वे पटरी हातरण्याचं काम झालेलं आहे. आपण ब्रिजच्या वरती आहोत. हा ब्रिज पाहणार आहोत. 5 AC असलेला हा ब्रिज, याचं काम 21% राहिलेलं आहे, 80% पूर्ण झालेलं आहे. या दिशेला वडवणी या इथपासून 8 किलोमीटर अंतरावरती, तसेच या दिशेला बीड 24 किलोमीटर अंतरावरती हा आहे घाटसावळी या रेल्वे स्टेशन लगत म्हणजे 1 किलोमीटर अंतरावरती असलेला हा रेल्वे पूल. चला तर मग आपण आता या पुलाची खाल्ली बाजू पाहणार आहोत. ही या ठिकाणी हा आपण पुलाच्या खाल्ल्या बाजूला आलेलो आहोत. हा भरावा दिसत आहे. या इथपर्यंत हा भरावा होणार आहे. या पाहू शकतात, हा पुलाच्या आपण खाल्ल्या दिशेला आलेलो आहोत. पुलाची खाल्ली बाजू.
त्या साईडचा पण भरावा आपण पाहू शकता, थोडा भरायचा राहिलेला आहे. आणि या साईडचा पण ही भिंत दिसत आहे या ठिकाणी आणि हा जो पेज दिसत आहे या ठिकाणापर्यंतचा भरावा या ठिकाणी करणार आहेत. पाहू शकतात, ही आहे घाटसावळी या रेल्वे स्टेशन लगतचा रेल्वे ब्रिज. तुमच्या काही सूचना असतील तर ते आम्हाला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कळवा, जेणेकरून तुम्ही दिलेल्या सूचनाचं मी योग्य प्रकारे उत्तरे देण्याचा प्रयत्न करेल. तसेच तुम्हाला रायमोह, बीड, परळी या मार्गावरील सर्व रेल्वे स्टेशनची माहिती पाहिजे असेल तर तुम्ही माझ्या चॅनलवरती जाऊन पाहू शकता. धन्यवाद.